नमस्कार मित्र हो, मी Pravin Yadav स्वागत करतो तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघत आहात Pravin Yadav व्लॉग्स. मित्र हो, शालापूर्व तयारी अभियानातील दुसऱ्या आठवड्यातील अभ्यास आता आपण करणार आहोत. तुम्हाला जी शाळेतील पहिले पाऊल ही पुस्तिका मिळालेली आहे त्यातील काही अभ्यास आणि पालक समूहासाठी आयडिया कार्ड क्रमांक दोन येथील अभ्यास आपण करणार आहोत. स्वागत आणि सुरुवात एकमेकांची खुशाली विचारून आजचा संवाद सुरू करूया. मागील आठवड्यामध्ये जे ऐकले, पाहिले, जे काम करायचे ठरवले त्याबद्दल एकमेकांना आपण सांगूया. आपण दिलेले काम पूर्ण केले का हे सुद्धा विचारून घेऊया. दात घासा हे बालगीत बाजूचा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याच आयडिया कार्डामधील दुसरा भाग आहे पाहू आणि गप्पा गोष्टी करू. जसे आपण उत्तमरित्या चालू धावू शकतो याप्रमाणे मुलांना चालता धावता यायला हवे. आपण अशा काही कृती घेतल्यास मुलांना शरीराचा तोल सावरण्यास, चालण्यास, धावण्यात चालना मिळू शकते. चला बाजूचा क्यू आर कोड स्कॅन करा आणि व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की आपण काय करू शकतो. त्यानंतर आयडिया कार्डातील तिसरा भाग आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करून घेऊया. बाजूला काही पाने आहेत, आम्ही पानाच्या संख्येनुसार, अ, संख्या कार्डे बनवून घेऊया आणि मुलांना एक ते दहापर्यंतची पाने काढून संख्या कार्डावर त्याची मोजणी करायला शिकवूया. ही कृतीपत्रिका पालकांकरिता आहे, त्यांनी अशा प्रकारचा अभ्यास करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता बालकांकरिता असलेली कृतीपत्रिका नंबर दोन यातील चित्रामध्ये रंग भरा ही आजची कृती आहे. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्याला चित्रात रंग भरता येणे अपेक्षित आहे. चला तर मग प्रत्यक्ष बालकासोबत या चित्रामध्ये रंग भरून घेऊया आणि त्याच्याशी गप्पा गोष्टी सुद्धा करूया. हे काय बापू, हे काय आहे?
सर्दी सर्दी
काय वे छत्री काय करतो आपण
पावसाळ्यानं येते जाते,
पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये फिरतो.
हा, छत्री पावसाळ्यामध्ये वापरतो ना छत्री आपण. हा, आता या छत्रीला तुला कलर मारता येते?
हो.
कोणता कलर मारशील?
एक पिंक आहे, पिंक आहे, पिंक कलर.
हा, ब्लू कलर मारून आता मारता येईल?
हो हो हो.
मारशील? मार. कोणता कलर वे तो?
ब्लू.
हा, ब्ल्यू कलर. हा,
हा कोणता कलर? ब्लॅक.
हे काय वे?
सर्दी.
छत्रीला काय करतो आपण?
पाऊस आभाळामध्ये सर्दी कार्टून.
केव्हा वापरतो छत्री आपण?
आता
पाऊस आल्यावर.
पाऊस आल्यावर. कलर याची कोणता तरी कलर मारायचा आहे की
आता कलर, आता कोणता कलर आहे हा सांग?
नेचा कोणता
रेड कलर. हा कलर कोणता कलर?
नेरोचा बनाना का
कोणता colour?
Banana colour black
Black colour. हा
ठ ब्लू
हा हा इथे कोणता कलर?
ग्रीन लाईट रेड
हा
maroon black blue green nice.
हा हा इथे कोणता कलर आहे? रेड कलर कुठे आहे सांग?
आणि कविता हा कलर आहे ॲपल.
कुठे? Red colour.
हा पाण्याचा
बनाना कलर कोणता आहे?
बनाना कलर हा हा आहे येलो कलरचा पान हा कलर Green colour
हा येलो. हे पान पान हा कोणता कलर वे? Green colour. हे हा काय वे ते?
हे ब्लॅक कलर कावळा
कावडा, ब्लॅक कलरचा. हा हे
आकाशामध्ये उडते
कावडा. हा आकाशामध्ये उडतो. हे
बदक पाण्यामध्ये नाते
बदक पाण्यात राहते. कोणता कलर?
नाही.
Very good. मित्र हो, अशा प्रकारे आपण आपल्या पहिल्या वर्गात प्रवेशित बालकांकरिता आयडिया कार्ड आणि कृतीपत्रिकांचा सराव करून घेऊ शकतो. आपल्याकरिता बारा आठवडे आहेत, त्याकरिता बारा कृतीपत्रिका आणि बारा आयडिया कार्ड आहेत. आपण एक एक करून सर्वांचा अभ्यास करणार आहोत. तुमच्याकरिता असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम. घरीच राहा, काळजी घ्या आणि शिकत राहा. धन्यवाद.